विजलो जरी आज मी हा माझा अंत नाही, विजलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेन पुन्हा नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही, पेटेन पुन्हा नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. असे झुंजार व्यक्तिमत्व असणारे सुस्वभावी हरहुन्नर आदर्श व्यक्तिमत्व, राज्य सरचिटणीस मुख्याध्यापक संघटना पदावर कार्यरत असणारे शिक्षण विस्तार अधिकारी माननीय श्री भाऊसाहेब मोतीराम निकम साहेब आज प्रदीर्घ सेवेनंतर साहेब शिक्षण व्यवसायातून निवृत्त होत आहेत. तावून सलाखून सक्त झालेले शिक्षक पदापासून ते अधिकारी पदापर्यंत पोहोचलेले, संघटनेची यशस्वी धुरा सांभाळणारे, प्रलंबित प्रश्नांना यश मिळवून देणारे, उपक्रमशील शिक्षकांना प्रेरित करणारे, न्यायिक बौद्धिक सचोटीने शिक्षण प्रवाहाला स्वतः झोकून देणारे आपण आहात. शिक्षकांच्या समस्यांना, प्रश्नांना वरिष्ठांसमोर जाज्वल्यपणे मांडून त्या समस्यांचे निराकरण करणारे आपण आहात. देवळा तालुक्यातील वाखारवाडीसारख्या छोट्या खेड्यात उदयास येऊन राज्यभर प्रकाश झोतात येणारे झंझावात आपण. होऊनी कुंभार दिला तुम्ही आकार, होऊनी कुंभार दिला तुम्ही आकार, मायेचा सागर सोसला भार. घास घासातला भरला चोचित, घास घासातला भरला चोचित, पंखात या बळ तुमच्यामुळेच, पंखात या बळ तुमच्याचमुळे. असे बळ देणारे मायबाप आपणास लाभले ते वाखारवाडी येथील साधारण शेतकरी दाम्पत्य श्री मोतीराम त्र्यंबक निकम आणि सौ बायजाबाई मोतीराम निकम. एकोणावीसशे सदुसष्ट साली आपण या कुटुंबात उदयास आलात. अडाणी कुटुंबातून सुरुवात झालेले, परंतु संस्काररूपी सिंचनेत आपण वाढीस लागलात. प्राथमिक शिक्षण वाखारवाडी वाखारी शाळेत, तर माध्यमिक शिक्षण जनता विद्यालय रामेश्वर, न्यू इंग्लिश स्कूल देवळा येथे उच्च माध्यमिक शिक्षण. डी एड करून आपण एकोणावीस फेब्रुवारी एकोणीसशे शहाऐंशी मध्ये कळवण तालुक्यातील खिराड या गावी शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्रात सेवेत प्रारंभ केला. याच दरम्यान जवळ राहूनी दूर दूर तू, जवळ राहूनी दूर दूर तू, तुझ्या वाचुनी उदास हे ऋतू, तुझ्या वाचुनी उदास हे ऋतू. असं ऋतू बहरून देणाऱ्या शोभना म्हणजेच कंधाणे येथील retirement army man Shri Kashinath Birari यांच्या कन्या शोभना यांच्याशी आपण एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली विवाहबद्ध झालात आणि जीवन संगिनीसोबत आपला सांसारिक प्रवास सुरू झाला. याच दरम्यान आपण अर्निंग विथ लर्निंग याप्रमाणे सेवेसोबतच B A, M A, B Ed, M Ed सारखे शिक्षण घेऊन उच्च विभूषित झालात.
संसारूपी गाडीची चाके ओढणाऱ्या सौ शोभना याही प्राथमिक शिक्षण मुळाने, माध्यमिक शिक्षण मनमाड, पदवीधर शिक्षण कळवण तर पदव्युत्तर शिक्षण मनमाड येथे घेऊन व्यावसायिक शिक्षण शासकीय अध्यापक विद्यालय नाशिक येथे घेऊन शिक्षण सेवेत सटाणा येथील प्राथमिक शाळेत एकोणीसशे एकोणनव्वद साली रुजू झाल्या. साहेब साहेब आपण एकोणीसशे एकोणनव्वद ते एक्क्याण्णव त्र्यंबकेश्वर येथील वेळेदुमाला या खडतर ठिकाणी सेवा दिली. तदनंतर एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार पाच पर्यंत प्राथमिक पदवीधर शिक्षक म्हणून सेवा येथेच सौ शोभना दोन हजार एक ते दोन हजार पाच पर्यंत सोबत कार्यरत होत्या. दोन हजार पाच तेरा कुंदनगाव, दोन हजार तेरा ते सोळा हिसवळ खुर्द नांदगाव येथे पदवीधर शिक्षक म्हणून सेवा दिली. याच दरम्यान आपणास आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त झाला. दोन हजार सोळा ते अठरा ग्रेड पात्र मुख्याध्यापक पानेवाडी येथे तर दोन हजार अठरा ते चोवीस केंद्रशाळा निमोण येथे आपण मुख्याध्यापकपदी रुजू झाला. दोन हजार एकोणीस ते चोवीस मध्ये प्रभारी केंद्र प्रमुख निमोण येथे आपण अतिरिक्त कार्यभार सांभाळला. याच कालावधीत सौ शोभना ह्याही आपणासोबत कार्यरत होत्या. तदनंतर दोन हजार अठरा ते आज तागायत मॅडमने दरेगाव तालुका चांदगड चांदवड येथे स्वतःला शिक्षण क्षेत्रात वाहून घेतले. अध्यापनाबरोबरच आपण सन एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार या कालावधीत येवला शिक्षक सोसायटीची निवडणूक लढून संचालकपदी विराजमान झालात. संघटन नेतृत्व कौशल्य आपणास असल्याने प्राथमिक शिक्षण समिती सन दोन हजार वीस साली राज्य पातळीवर मुख्याध्यापक संघटना स्थापली. आज तागायत आपण संस्थापक सरचिटणीस म्हणून कार्यरत आहात. या सर्व सेवेत आपण क्रमशः मुख्याध्यापक रजा रोखीकरण जी आरसाठी, पदवीधर म्हणून मुख्याध्यापक पदोन्नती, त्यातून केंद्रप्रमुख पदोन्नतीसाठी समावेश म्हणून दोन हजार बावीसच्या पन्नास टक्के सेवा पदोन्नती व पन्नास टक्के विभागीय परीक्षेतून पदोन्नतीचा जी आर उपयुक्त सर्व मागण्यांसाठी आपण पाठपुरावा केला. शाळा स्तरावरील समित्या कमी करून एकच समिती असावी ही मागणी आपण पुरवली. आपल्या कामाची पावती म्हणून दोन हजार सोळा सोळाला आपण हिसवळ येथे पुरस्कार प्राप्त तर झालातच, पण आपणासोबत दोन हजार अठरामध्ये माननीय श्री नितीनदादा आहेर यांच्या सेवा संस्कृती प्रतिष्ठानाने सेवा गौरव पुरस्कृत म्हणून श्रीमती शोभना मॅडम यांची निवड केली. या सर्व सेवेमध्ये ग्रामविकास विभाग मंत्रालय मुंबई येथे आपण प्रधान सचिव श्री एकनाथ डवले साहेब यांनाही सत्कार सत्कार केला, यांचा चर्चा केली. त्याबरोबर सगळ्या प्रलंबित प्रश्नांसंदर्भात उपसचिव श्री बेडी देशमुख यांच्यासमवेत आपण चर्चा केली. माननीय श्री भगवान फुलारी शिक्षण अधिकारी नाशिक यांनाही आपण सत्कारित केले. शिक्षण संचालक पुणे यांनाही निवेदन दिले. माननीय सीईओ श्री ओमकार पवार साहेब यांनाही तुम्ही नवनिर्वाचित झाल्यावर अभिनंदन केले. तत्कालीन ग्रामविकास मंत्री माननीय नामदार हसन मुश्रीफ साहेबांनाही आपण वेळोवेळी निवेदन दिली.
या सर्व शिक्षण प्रवाहाच्या जबाबदाऱ्यांबरोबर आपण त्र्यंबकेश्वर येथील केशव गावितांची अनोखी हिवाळी शाळा या शाळेला शैक्षणिक भेट म्हणून आपण आपल्या केंद्रातील सर्व शिक्षकांसमवेत भेट दिलीत. जुलै दोन हजार चोवीसमध्ये आपण केंद्रप्रमुख तर जुलै दोन हजार पंचवीसला तालुका चांदवड बीट दुगावच्या शिक्षण विस्तार अधिकारी म्हणून आज तागायत नियुक्त झालात. कुंतलांनी बांधिला तू धावता बेबंद वारा, कुंतलांनी बांधिला तू धावता बेबंद वारा, पापण्यांनी झाकिला तू एक निखा एकाकी निखारा, सजविला विजनात माझ्या तू वसंताचा पसारा, सजविला विजनात माझ्या तू वसंताचा पसारा. अशा संसाररूपी वेलीवर उत्कृष्ट चित्रकार चित्रकार उत्कृष्ट होम डेकोरेटर, सुंदर हस्ताक्षर, इंटेरियर डिझायनर असणाऱ्या शोभना व आपणास मुलगी जयश्री एम एस कॉम्प्युटर करून यू एस ए येथे कार्यरत आहेत. मुलगा जयेश बी मेकॅनिकल असून स्नुषा वैदेही बी कॉम्प्युटर असून I T company work from home करत आहेत. अशा यशस्वी प्रवासात आपण दोघेही जवळजवळ सदोतीस वर्ष प्रांजलपणे कार्यरत होतात. पण आता क्षणभर थांबायचे, कारण निवृत्ती म्हणजे सुखद थांबा. निवृत्ती म्हणजे एक मोका मागे वळून बघण्याचा. फर्स्ट इनिंग संपवून आपण आता जीवनाच्या सेकंड इनिंगमध्ये गायन, वाचन, भटकंती, स्वेच्छापूर्ण उपक्रमांना वेळ द्यावा व त्याचबरोबर आरोग्याची काळजी घ्यावी, कारण असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावून अंतर, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर. आपणास भावी आयुष्याच्या निरामय वाटचालीसाठी आम्हा सर्वांच्या सहृदय शुभेच्छा. जीवेत शरद शतम.